आपला पहिला प्रश्न आहे, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? ए दूध, बी पनीर, सी अंडे, डी चिकन. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए दूध. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वात मोठे एअरपोर्ट कोणत्या देशात आहे? A Japan, B America, C England, D Bharat. आपले उत्तर आहे बी अमेरिका. प्रश्न क्रमांक तीन, मोर सरासरी किती वर्ष आयुष्य जगतो? ए पाच वर्ष, बी दहा वर्ष, सी वीस वर्ष, डी तीस वर्ष. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी वीस वर्ष. प्रश्न क्रमांक चार, भारतात सर्वात मोठे बस स्टँड कोणत्या शहरात आहे? A Nagpur, B Chennai, C Pune, D Mumbai. आपले उत्तर आहे बी चेन्नई. प्रश्न क्रमांक पाच, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Akola, B Pune, C Buldhana, D Amravati. आपले उत्तर आहे सी बुलढाणा. प्रश्न क्रमांक सहा, माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात आहे? A Nepal, B Bharat, C चीन, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए नेपाळ. प्रश्न क्रमांक सात, राणी लक्ष्मीबाई यांचे बालपणीचे नाव काय होते? A Savita, B Manu, C Sharda, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी मनू. प्रश्न क्रमांक आठ, सापाच्या तोंडात किती दात असतात? ए तीनशे दात, बी दोनशे दात, सी चारशे दात, डी सहाशे दात. आपले उत्तर आहे बी दोनशे दात. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात सर्वाधिक गावे कोणत्या राज्यात आहे? A Uttar Pradesh, B Rajasthan, C Gujarat, D Maharashtra. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो.
आपले उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात सुवासिक फूल कोणते आहे? ए गुलाब, बी मोगरा, सी केवडा, डी चमेली. आपले उत्तर आहे सी केवडा. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या राज्यात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? ए केरळ, बी हरियाणा, सी पंजाब, डी गोवा. आपले उत्तर आहे ए केरळ. प्रश्न क्रमांक बारा, रोज पन्नास ग्रॅम सोयाबीन खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मूळव्याध, बी मुतखडा, सी डायबिटीज, डी पित्त. आपले उत्तर आहे डायबिटीज. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.